नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बऱ्याच शेतकरी मित्रांच्या कमेंट येत होत्या की आमच्याकडं गहू लेट पेरला, कारण अवकाळी पाऊस झाला होता, त्यानंतर गहू पेरण्यासाठी थोडीसा विलंब झालेला आहे आणि अशा वेळेस आमच्या गहू पिकामध्ये आम्हाला जास्तीत जास्त फुटवे मिळण्यासाठी कुठला उपाययोजना करायचा आहे त्याबद्दल एक व्हिडिओ बनवा म्हणून त्यांची एक रिक्वेस्ट होती. तर शेतकरी मित्रांनो, सध्या खरंच मोठ्या प्रमाणात आपल्याकडं गव्हाच्या शेतामध्ये आपल्याला गहू पतला निघलेला दिसतो किंवा थोडा प्रमाणात पिवळा दिसतो. तर अशा वेळेस आपल्याला काय उपाययोजना करायच्या आहे त्याबद्दल हा व्हिडिओ आहे. तर शेतकरी मित्रांनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर आपले जे गहू उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. तर शेतकरी मित्रांनो, गहूसारख्या पिकामध्ये आपल्याला जास्तीत जास्त फुटवे येणं खूप गरजेचं आहे, कारण जितके जास्त फुटवे तितकं आपल्याला ओंब्यांची जी संख्या आहे ही तिथं मेंटेन करण्यासाठी चांगली मदत होत असते. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की गहू पतला आहे, फुटवे नाहीत किंवा त्याच्यामध्ये जे हिरवेपणा आहे तो कमी प्रमाणात दिसतो, गहू आपला पिवळा दिसतो, गहू पिवळा पडून वाळत आहे. तर अशा वेळेस आपण पिकाची काळजी घेणं खूप गरजेची असते. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जास्तीत जास्त फुटवे येण्यासाठी कुठली फवारणी घ्यायची आहे, तर यामध्ये आपल्याला बारा एकसष्ट झिरो सत्तर ते ऐंशी ग्राम प्रति दहा लिटरच्या पंपासाठी घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे. या फवारणीमध्ये शेतकरी मित्रांनो आपण साधं बुरशीनाशक जसं की मेटेलॅक्झिल मँकोजेब असेल किंवा कार्बेंडॅझिम मँकोजेब असेल, या कुठल्याही एका कॉम्बिनेशनचं आपण बुरशीनाशक घेऊ शकतो, किंवा मग प्लेन कार्बेंडॅझिम असेल किंवा एम पंचेचाळीस असेल, हे जे साधे बुरशीनाशक असतात हे आपण टाकून याच्यामध्ये ॲज अ प्रिकॉशन म्हणून आपल्याला याची मदत होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या दोन्हीपैकी कुठलंही एक बुरशीनाशक आणि बारा एकसष्ट झिरो हे खत आपण घेऊन जर फवारणी केली तर नक्कीच आपल्याला आपल्या पिकामध्ये फुटवे आलेले दिसतील. तसंच शेतकरी मित्रांनो, यापूर्वी आपण एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केला होता की फुटवे येण्यासाठी आपण ज्यावेळेस युरिया मारतो तर युरियासोबत आपल्याला चार किलो जिंदा वापरायचा आहे. जिंदा म्हणजे झिंक आणि सल्फरचं कॉम्बिनेशन आहे. तर शेतकरी मित्रांनो, तो एक तुम्ही प्रयोग ट्राय करा, नक्कीच तुम्हाला तिथं जबरदस्त फुटव्याची जी संख्या आहे ही वाढलेली दिसेल. तर दोन्हीपैकी कुठलाही एक उपाय करा जेणेकरून आपल्याला आपल्या गहू पिकामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी चांगली मदत होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.